इंद्राला झाले राणीवर प्रेम. नववर्षाच्या मालिकेचा नवीन प्रेमाचा बहर आलेला आहे. मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच प्रदर्शित झालेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की इंद्रा आणि राणी दोघेसुद्धा सकाळीच घराबाहेर पडलेले असतात आणि काही कारणास्तव त्यांची गाडी ही बिघडलेली असते. तेव्हा राणी ही एका ट्रॅक्टरमध्ये बसलेली असते आणि इंद्रा हा ट्रॅक्टरचा पाठलाग करत असतो. तेव्हा राणी त्याला हात देऊन ट्रॅक्टरमध्ये चढण्यास मदत करते आणि तो ट्रॉलीमध्ये चढल्यावर राणी ही जोराजोरात हसू लागते. तेव्हा जो इंद्रा असतो ना, तो इंद्रा तिच्याकडे मना पाहून मनातल्या मनात म्हणतो की राणी, मला तुझ्यावर प्रेम झालेलं आहे, I love you राणी. आणि दोघेसुद्धा खूप खुश असतात. दोघेसुद्धा ट्रॅक्टरचा प्रवास हा एन्जॉय करत असतात. आणि पुढे पाहणे खूपच इंटरेस्टिंग असणार आहे की इंद्रा कधी राणीवरचं प्रेम तिला बोलून दाखवेल. वेल, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं? आपण हा पण दिवस तर लवकरच येणार आहे. तुम्हाला सुद्धा वाटतं का इंद्राने राणीवर असलेलं प्रेम हे तिला सांगायला पाहिजे? कृपया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे असेच पुढचे सिरियल अपडेट तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.